नमस्कार. आता सर्वजण घरी आलेले असतात. पार्थ आणि जीवा हे काव्या आणि नंदिनीला घरी घेऊन येतात. आता काव्या म्हणते, किती छान वाटत होतं मी माझ्या घरी गेली होती, पण या घरात आल्यावर परत माझा जीव गुदमरायला लागला. या घरात मला राहावंसंच वाटत नाही. या घरात मला नुसतं तेच आठवतं की माझं लग्न कसं झालं पार्थसोबत. नाही नाही, मी या घरात नाही राहू शकत. मला काहीतरी केलंच पाहिजे. परत एकदा मला जीवाशी बोललंच पाहिजे. म्हणून ती विचार करते, पण कसं जीवाला भेटायचं. रात्र होते. रात्र झाल्यावर प्रत्येकजण आपापल्या रूममध्ये झोपतं. आता काव्या आणि नंदिनी एकत्र झोपलेल्या असतात. काव्या झोपण्याचं नाटक करते, नंदिनी झोपते. काव्या हळूच उठते आणि बघते तर ताई झोपली आहे. ती हळूच बाहेर येते आणि जीवाच्या बेडरूममध्ये जाते आणि जीवाला उठवते. जीवा म्हणतो, तू इथे काय करतेस तू इथे एवढ्या रात्री? तेव्हा लगेच काव्या म्हणते, जीवा मला तुझ्याशी बोलायचं आहे. अरे आपण सगळ्यांना घरात सांगूया ना की आपलं एकमेकांवर प्रेम आहे. जीवा अरे माझा विचार कर ना, माझा जीव गुदमरतो इथे, मला नाही राहायचं इथे. जीवा जर मी तुझी बायको म्हणून आली असती ना इथे तर खरंच मला खूपच बरं वाटलं असतं. हे घर मी एकदम मनापासून स्वीकारलं असतं, पण आता नाही रे, नाही मी इथे राहू शकत. काहीतरी कर ना जीवा, प्लीज माझ्यासाठी. तेव्हा जीवा म्हणतो, तुझा जीवा ना आता तुझ्यासाठी काही करू शकत नाही. तुझ्यासाठी काही करणारा जीवा आता मेला आहे. तुझ्या एका हाकेवर धावत येणारा जीवा आता मेला आहे. तो जीवा नाही राहिला आता. तेव्हा काव्या म्हणते, जीवा असं नको ना बोलूस, प्लीज काहीतरी कर ना जीवा. काव्या रडत असते आणि त्याच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, जीवा काहीतरी कर ना प्लीज जीवा, पण तू मला यातून बाहेर काढ ना. माझा जीवा माझ्यासाठी एवढं करू शकतो मला माहीत आहे. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, सांगितलं ना तुला, मी तुझ्यासाठी आता काही करू शकत नाही. तुझा आणि माझा आता काहीच संबंध नाही आहे. आपण एकमेकांसाठी मेलो आहोत. आपलं प्रेमच मेलं तर आपण एकमेकांसाठी कसं जिवंत राहणार? आपण सुद्धा मेलो आहोत. आपल्या प्रेमाला तू मारला आहेस. जेव्हा तुला संधी दिली होती तेव्हा तू त्या संधीचा फायदा नाही करून घेतलास. आता बोलून काय फायदा आहे? तेव्हा मी एवढा ओरडून ओरडून तुला सांगत होतो, पण तू माझं नाही ऐकलंस. आता तू मला कितीही ओरड, काहीही बोल, कितीही विनवण्या कर, माझे पाय धर, काहीही कर, पण मी तुझं आता काहीही ऐकणार नाही. तेव्हा आता काव्याला खूपच राग येतो. काव्या म्हणते, जीवा का असं करतोयस? तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे. तेव्हा जीवा म्हणतो, कोणत्या प्रेमाची शपथ घालतेस तू मला? अगं प्रेमच नाही उरलं त्याची शपथ मी का पाळू? नाही, तू आत्ताच्या आत्ता माझ्या बेडरूम बाहेर हो. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममध्ये यायची? आणि मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे, आधी बाहेर हो. आणि जीवा काव्याच्या हाताला पकडतो आणि तिला बेडरूम बाहेर काढतो आणि तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेतो. आता काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. काव्या तिथेच बसून खाली रडत असते. ती कोसळून जाते की जीवा का असं करतोयस, जीवा जीवा का असं करतोयस, दार उघड जीवा, एकदा मला समजून घे जीवा, अरे मला जिवंतपणी नरक यातना भोगाव्या लागतायत रे, असं वाटतंय कोणीतरी मला नरकात टाकलं आहे, मी आधीच मेली आहे, फक्त माझं इथे शरीर आहे असं मला वाटतंय, जीवा काहीतरी कर, जीवा प्लीज माझ्यासाठी. जीवा तिकडून आतून काहीच बोलत नाही. तो गप्पपणे आपल्या अंगावर चादर घेतो आणि झोपून जातो. आता काव्याला काहीच समजत नाही, जीवा आतून काहीच बोलत नाही म्हणून काव्या उठून रडत रडत सरळ नंदिनीच्या बाजूला येऊन झोपते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.